उद्याचा महाराष्ट्र बंद मागे घेण्याचं आवाहन महाविकास आघाडीने केलं आहे. कोर्टाच्या निर्णयानंतर काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट उद्या काळ्या फिती लावून निषेध नोंदवणार आहेत. बदलापूरमध्ये अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचार प्रकरणाच्या विरोधात महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंदचा निर्णय घेतला होता. परंतु या निर्णयाविरोधात गुणरत्न सदावर्ते हायकोर्टात गेले. त्यानंतरही हायकोर्टाने कुठल्याही राजकीय पक्षाला बंद करण्याची परवानगी नसल्याचं म्हटलंय. हायकोर्टाच्या निर्णयानंतर महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांनी आपली भूमिका जाहीर केली आहे. शरद पवारांनंतर काँग्रेसनेही बंद मागे घेण्याचं आवाहन केलंय व काळ्या फिती लावून एक तास आंदोलन करणार असल्याचं नाना पटोले यांनी म्हटलंय. नाना पटोले म्हणाले, उद्या काळा झेंडा आणि तोंडाला काळी पट्टी बांधून आंदोलन करणार आहे. लोकांनी स्वयंस्फूर्तीने बंद पाळला तर त्याच्याशी आमचा संबंध नाही. कोर्टाच्या आदेशाचा मान राखून आंदोलन करणार आहे. बदलापूर घटनेचा उद्या निषेध नोंदवणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.